नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार सौ राजश्री हेमंत पाटील यांनी यवतमाळच्या कळंब आणि राळेगाव मतदारसंघात प्रचाराचा नारळ फोडून जाहीर प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या भेटी घेऊन यांच्याशी संवाद साधला. दरम्यान त्यांनी मतदारसंघात भव्य अशी रॅली देखील काढलेली आहे.